दर्शक हो नमस्कार, शुभ सकाळ. आज 18 जून रोजी सकाळी 6 वाजताची उजनी अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. दर्शक हो, सोलापूर जिल्ह्याचे जलवरदान असलेलं उजनी धरण हे काल 50% भरलं आहे आणि आज त्या धरणाची पाणी पातळी ही पुन्हा वाढायला सुरुवात झाली आहे. नेमकी दौंडची येणारी आवक किती आहे, उजनीच्या धरण पाणलोट क्षेत्रामध्ये पाऊस किती झाला आहे आणि उजनीची उपयुक्त पाणीसाठी आणि एकूण पाणीसाठ्याची टक्केवारी किती आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. दर्शक हो, सध्या पाऊस पुणे जिल्ह्यामध्ये चांगल्या पद्धतीने झाल्यामुळे दौंडवरून जे काय आवक आहे ती आवक वाढायला सुरुवात झाली आहे. आज सकाळची 6ची अपडेट आपण पाहिली तर दौंडची आवक ही जवळपास 18,021 क्युसेक झाली आहे की जी काल 14,000च्या आसपास होती. काल सायंकाळी ती आवक 20,000च्या पुढे गेली होती. मात्र आज सकाळी 6 वाजता ती दौंडची आवक रात्रीपेक्षा थोडीफार कमी झाली आहे. मात्र काल सकाळी 6च्या आवकपेक्षा आजच्या आवक ही वाढलेली या ठिकाणी दिसून येते. ती 18,021 क्युसेक इतकी झाले. आणि उजनी धरणाची टक्केवारी जर पाहायला गेलं तर आज सकाळी उजनी धरणाची टक्केवारी ही 54.75% इतकं धरण झाले. काल धरण हे 50%च्या पुढे गेलं होतं, म्हणजे जवळपास धरण हे 4% या ठिकाणी वाढलेले एकूण दिसून येते. धरणाचा एकूण पाणीसाठा जर पाहायला गेलं तर एकूण पाणीसाठा हा आज सकाळी 6 वाजता 92.99 TMC झाला आहे, म्हणजे जवळपास 93 TMC हा एकूण पाणीसाठा झाला आहे. आणि उपयुक्त पाणीसाठा तो जो आहे तो 29.33 TMC झाला आहे. काल काही दर्शकांनी आपल्याला विचारलं होतं की धरणाचा पाणीसाठा एकूण पाणीसाठा 117 TMC आहे, मग आत्ता 90 TMC धरण, मग एकूण पाणीसाठा कसं? तर त्याच्यामध्ये अशी गोष्ट लक्षात घ्या दर्शक हो, ज्यावेळेस उजनी धरण हे मायनसमध्ये जातं, मृत साठ्यामध्ये जातं, तेव्हासुद्धा धरणामध्ये जो पाणीसाठा आहे तो जवळपास 63 TMC पाणीसाठा हा मृत साठ्यामध्ये धरण आहे. आणि तिथून नंतर जे धरण येतं प्लसमध्ये त्यावेळेस पुन्हा ते आणखीन ते वाढायला सुरुवात होतं. मग त्या पद्धतीनं एकूण पाणीसाठा जो धरणाचा आहे की जो मृतसाठ्यासहित धरला जातो तो 92.99 TMC म्हणजे जवळपास 93 TMC आहे. आणि उपयुक्त पाणीसाठा की प्लसमधले जे आपण म्हणतो ते प्लसमधलं पाणीसाठा तो 29.33 TMC झाला आहे. दर्शको, साधारणतः 18 एप्रिल रोजी हे उजनी धरण हे आपलं मायनसमध्ये गेलं होतं आणि नंतर मेमध्ये जो काय अवकाळी पाऊस पडला, पूर्व मोसमी पाऊस पडला, त्याचा परिणाम म्हणून मेमध्येच उजनी धरण हे प्लसमध्ये यायला सुरुवात झाली होती, आवक यायला सुरुवात झाली होती आणि अवघ्या 20 ते 22 दिवसामध्ये उजनी धरण हे आपलं अर्धशतक या ठिकाणी पूर्ण केलेलं आहे. आत्तासुद्धा उजनी धरणाची वाढ ही झपाट्याने होते, त्यातली जो काय पाणीसाठा आहे त्यामुळे सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांमध्ये सध्या आनंदाचं वातावरण सुरू आहे. उजनीच्या पाणलोट क्षेत्रामध्ये जो काय इकडचा सोलापूर जिल्ह्यातला भाग आहे, त्या नदीकाठचा जो काय भाग आहे त्या नदीकाठच्या भागामध्ये आता ऊस लागवडीला सुद्धा लगबग सुरू झाली आहे. शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे, पाऊस पण चांगलं झाले, त्यामुळे पेरण्यासुद्धा आता चांगल्या पद्धतीनं व्हायला लागलेत. त्यामुळे पुढचा जो काय पाण्याचा प्रश्न आहे तो प्रश्न सध्या मिटलेल चिन्ह या ठिकाणी दिसल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये सध्या घाई आहे. पावसासुद्धा आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये थोडीफार उसंत दिली आहे, त्यामुळे शेतीपूरक कामालासुद्धा हा ठिकाणी वेग देण्यात आलेला आहे. मात्र पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा काल पावसाचा अंदाज देण्यात आला होता. पावसाचे पुढचे काही 2-3 दिवस आहेत त्यामध्ये पावसाचा अंदाज या ठिकाणी वर्तवण्यात आला आहे. त्यामुळे जर पुणे जिल्ह्यात पाऊस झाला तर दौंडची आवक त्या ठिकाणी वाढणार आहे आणि पुन्हा हे आपलं धरण आहे ते धरण हे शेतकऱ्यांना